MTV news Marathi राज्यस्तरीय वृत्तवाहिनी.
समाज कल्याण मार्फत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती उत्साहात साजरी. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय पुणे मार्फत दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती तथा बालिका दिनानिमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात शासकीय वसतिगृहाचे गृहप्रमुख, गृहपाल व वसतिगृहातील विद्यार्थी विद्यार्थिनींचा मोठ्या प्रमाणात सहभाग. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, MTV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय पुणे मार्फत दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती तथा बालिका दिन मोठ्या उत्साहात संपन्न. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त यावेळी व्याख्यानाचे देखील आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास व्याख्याते म्हणून ॲडव्होकेट श्रीमती शारदाताई वाडेकर, शासकीय अभियोक्ता, लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा समिती अध्यक्षा या उपस्थित होत्या. यावेळी ॲडव्होकेट श्रीमती शारदाताई वाडेकर यांनी सदर कार्यक्रमास कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक शोषणास प्रतिबंध या विषयावर व्याख्यान दिले. या प्रसंगी पुणे जिल्ह्याचे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त श्री विशाल लोंढे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवून उपस्थित महिलांना उच्च शिक्षित होऊन समाजामध्ये सक्षम व कणखर होण्याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी विशेष अधिकारी श्री मल्लीनाथ हरसुरे, सहाय्यक लेखाधिकारी, प्रादेशिक उपायुक्त कार्यालय पुणे श्री नंदकुमार कुलकर्णी, जिल्हा दक्षता समितीचे अशासकीय सदस्य श्री संतोष शेलार, जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजच्या कार्यकारी संपादिका तथा वृत्तनिवेदिका, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे कार्यालयातील अधिकारी कर्मचारी तसेच पुणे शहरातील शासकीय वसतिगृहाचे गृहप्रमुख, गृहपाल व विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा MTV news.
त्यांना त्या ठिकाणी दिली जाते आणि म्हणजे तिला तो न्याय त्या ठिकाणी मिळतच नाही. परंतु न्याय देताना.